नमस्कार मित्रांनो, आपल्या रेशन कार्डात आधार कार्ड किती लोकांचे जोडले आहे फक्त एका मिनिटाच्या आत घरी बसल्या आपल्या मोबाईलच्या माध्यमातून चेक करता येतं. मित्रांनो, रेशन कार्डामध्ये आपल्या कुटुंबातील सर्व व्यक्तींचे आधार कार्ड जोडले आहेत का हे पाहून घ्या. जर जोडले नसतील तर असे नावे लवकरच या रेशन कार्डामधून कमी होईल. त्यासाठी आधार कार्ड सर्व जोडलेले आहेत का हे पाहण्यासाठी सर्वप्रथम प्ले स्टोअर ओपन करा. त्या प्ले स्टोअरमध्ये मेरा रेशन या नावाने सर्च करा. पहिला ॲप दिसेल, या ॲपला इथे इन्स्टॉल करा. इन्स्टॉल केल्यानंतर ओपन ऑप्शन दिसेल, यावरती इथे क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने तुमच्यासमोर इंटरफेस दिसेल. आता या ॲपवरून तुम्हाला आधार कार्डची डिटेल्स तुम्हाला पाहायचं आहे. त्यासाठी वरती 3 डॉट दिलेले आहेत, त्या 3 डॉटला क्लिक करा. जी भाषा तुम्हाला पाहिजे ती भाषा इथे सिलेक्ट करा. जी भाषा तुम्हाला समजेल त्या भाषेला इथे सिलेक्ट करायचं आहे. आपण मराठीला सिलेक्ट केलेला आहे आणि या ठिकाणी आधार सीडिंग नावाचा एक ऑप्शन दाखवला जात आहे, यावरती आपण आता क्लिक करणार आहात. क्लिक केल्यानंतर आपला पर्याय निवडा. या ठिकाणी तुम्हाला 2 ऑप्शन देईल, यामध्ये रेशन कार्ड क्रमांक आणि आधार कार्ड क्रमांक. जर तुमच्याकडं RC number जर असेल तर तो RC क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे, नसेल तर आधार कार्डला सिलेक्ट करा, आधार कार्ड नंबर टाका आणि सबमिटण्यावरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर एका सेकंदाच्या आत तुमच्यासमोर पूर्ण डिटेल्स दाखवली जाईल. यामध्ये जेवढे व्यक्ती तुमच्या कुटुंबामध्ये आहेत त्या सर्व व्यक्तींचे आधार कार्ड सीडिंग स्थितीमध्ये यस झाले आहेत का बघा. नो जर असेल तर लवकरात लवकर त्या लाभार्थ्याचा आधार कार्ड यस करून घ्या. आधार सीडिंग होणं गरजेचं आहे. आधार सीडिंग जर झाली असेल तर त्या व्यक्तीला भविष्यामध्ये रेशन तर मिळणारच, पण इतर सुद्धा लाभ मिळेल. एखाद्या व्यक्तीचा नो असेल तर रेशन दुकानदाराकडे त्या व्यक्तीचा आधार कार्ड देऊन टाका. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.